पार्थ लहानपणापासून तो एकटाच वाढला. त्याच्यासोबत खेळायला कुणीच नसायचे. तो सतत आई-बाबांना म्हणायचा, आई-बाबा मला एक लहान बहीण द्याल का आणून? त्याला कुणीतरी सांगितलेलं असतं की देवबाप्पा येतो आणि बहीण-भाऊ देऊन जातो. तो लहानसा सतत देवाला सांगायचा की मला एक गोड गोंडस अशी बहीण दे. पण कधी आई-बाबांनी त्याचं ऐकलं नाही आणि कधी देवबाप्पानेही त्याचं ऐकलं नाही. कालांतराने तो शाळेत जायला लागला. शाळेत खूप सारी मुलं मुली होती. पण त्याच्या मनात एकच खंत असायची की माझ्या शाळेतील सर्वांना एक भाऊ आणि बहीण आहेत. मी एकटाच आहे. देवाने का मला एकटंच ठेवलं असेल? मी काहीतरी चुकीचं केलं की काय? एके दिवशी तो संध्याकाळी शाळेतून घरी आला आणि देवघरात जाऊन मुसमुसत रडत होता. आईने पाहिलं की आपला पार्थ घरी आलाय वाटतं, पण आज मला आवाज न देता रडत का बसला आहे हे बघण्यासाठी ती देवघरात जाते. आई म्हणाली, काय झालं बाळा? पार्थ, मला बहीण हवी माझ्यासोबत खेळायला. मी एकटाच आहे. देवाने मला एकट्याला का आणलं? माझ्यासोबत एक बहीण पण आणायची होती ना? त्याला समजत नाही का? आई म्हणाली, अरे बाळा, असं काही नाही. तो देवबाप्पा खूप कामात असल्यामुळे तुला बहीण नाही आणू शकला. मग त्यात रागावण्याचं कारण काय? पार्थ म्हणाला, शाळेतली मुलं बोलत होती की तू वाईट आहेस म्हणून तुला बहीण नाही दिली. आई म्हणाली, असं काही नाही बाळा. ते तुला मुद्दाम चिडवण्यासाठी तसं बोलत होते. तू जा बघू, आधी फ्रेश हो. मग तुझ्या आवडीचे लाडू देते मी तुला. तो तसाच पाय आपटत हातपाय धुवायला निघून गेला. रात्री त्याचे बाबा आले तोवर पार्थ झोपला होता. त्यांनी विचारलं, काही खाल्लं का त्याने? एवढ्या लवकर कसा काय झोपला आज तो? आई म्हणते, त्याला बहीण हवी. कुठून आणूया त्याला बहीण? मला एक बहीण हवी. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत भांडणारी, प्रत्येक रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधणारी, त्याचे खूप खूप लाड करणारी, प्रत्येक भांडणात आई-बाबांना मध्ये आणणारी, ती घरात नसेल तर घर मोकळं मोकळं वाटणारी, स्वतःचा खाऊ खाऊन माझा खाऊ मागणारी, आई नसताना आईचं प्रेम देणारी, आईच्या जेवणाची नक्कल करणारी, देखणी नसली तरी सतत आरशासमोर नटणारी, सतत दादा दादा करणारी मला एक बहीण हवी होती. आज तो तरुण झालाय. त्याला त्याच्या आईबाबांनी दत्तक घेतले होते हे त्याला वयात आल्यावर त्याच्या आईबाबांनी सांगितले. त्यावेळी जर एखादी मुलगी दत्तक घेतली असती तर तिच्या शिक्षणाचा खर्च, लग्नाचा खर्च येऊ नये म्हणून त्यांनी मुलगा दत्तक घेतला. कारण मुलगा आईवडिलांच्या म्हातारपणाचा आधार असतो आणि मुलगी हे ओझेच असते. म्हणून अनाथ मुलींना लवकर कोणीही दत्तक घेत नाही.
आजही खूप भेदभाव केला जातो मुला मुलींच्या मध्ये. हे चित्र कधी बदलेल देव जाणे पण त्याला नेहमी हीच खंत असायची मला एक बहीण हवी. पण आज वाटतं की खरंच मला बहीण नाही ते खूप बरं आहे. आज तर ती असती तर ती कितपत सुरक्षित असती समाजात काही कल्पना नाही याची. पावला पावलावर नराधम उभे आहेत. तिच्या डोळ्यांनीच बलात्कार करणारे नराधम आहेत. शाळेत, क्लासेस, ऑफिस, समाजात नुसते नराधम आहेत. ती कुठेच सुरक्षित नाही. घरातून निघाल्यापासून तिला शाळेत, ऑफिसात जाईपर्यंत स्वतःचे कपडे सांभाळावे लागतात आणि नकळतच शरीराचा एखादा भाग दिसला की लोक अशीच बघतात की त्यांनी कधी हे चित्र पाहिलेच नाही आणि त्यावरून मुलीवर वाईट संस्कार झालेत असे दोष लावले जातात. जर प्रत्येक पुरुषाने हे जाणून घेतले पाहिजे की आपण दुसऱ्यांच्या आई बहिणीवर वाईट नजरेने पाहतो त्याच नजरेने जर कोणी आपल्या आई बहिणीकडे पाहिलं तर तळपायाची आग मस्तकात जाते. तशीच आपण पाहणारी स्त्री सुद्धा कुणाची तरी आई आणि बहीण आहे. पुरुष कधी स्त्री किती त्रास सहन करते यावर विचार करीत नाही. महिन्यातील पाच दिवस म्हणजे नरक यातनेपेक्षा कमी नसतात. पुरुष त्यावरून सुद्धा त्यांची खिल्ली उडवतात पण ते त्यांनाच माहिती की किती त्रास होतो. गर्भधारणा झालेल्या स्त्रीला बघून आपण हसतो पण कधी विचार करावा की अडीच ते तीन किलोचा गोळा पोटात नऊ महिने नऊ दिवस तळहातातील भाजलेल्या फोडासारखा जपावा लागतो. अनुभव घ्यायचा असेल तर एक दिवस रात्र अडीच किलोचा गोळा पोटाला बांधून फिरावं. तेव्हा नक्की कळेल की आपल्या आईने नऊ महिने नऊ दिवस किती त्रास सहन केला असेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त पायाची नखे बघून त्यांच्या मुखातून उद्गार निघाले होते. अशीच आमची आई असती आम्ही सुद्धा इतकेच सुंदर झालो असतो. मला देवाने सख्खी बहीण नाही दिली पण नकळतच इतक्या गोड बहिणी दिल्या की तिची कधी कमी भासली नाही. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.